नमस्कार मंडळी, नवीन दिवसाची नवीन सुरुवात. आज आहे गणेश चतुर्थी.
तुम्हा सर्वांना गणेश चतुर्थीच्या खूप खूप शुभेच्छा.
सर्वांच्या घरी आज बाप्पाचे आगमन होत आहे. सर्वजण खूप खुश आहेत. अ, गणरायाच्या स्वागतासाठी मी हा स्पेशल लुक केला आहे.
माझी सगळी तयारी झाल्यानंतर गणरायाच्या आगमनासाठी थोडं फुलांचे डेकोरेशन केले व त्यासोबत पूर्ण आरतीचे ताटही तयार करून घेतले. घराजवळच गल्लीतील मोठा गणपती असल्यामुळे सतत लहान मुलांच्या खेळण्याचा आवाज येतोय. कायम गाणी लावत असल्यामुळे मी सध्या व्हॉइस ओव्हर देण्याचा प्रयत्न करत आहे.
या इकडे. साऊ ये इकडे. साऊ ये. साऊ ये.
हा.
गणपती बाप्पा
मोरया रे बाप्पा मोरया रे. आईला केवढा वेळ धरलाय. मोरया मोरया. हा सोडा बाबा.
व्यवस्थित.
तुझा पाय टाका बा.
राईट.
हा मोरया
मोरया रे बाप्पा मोरया रे मोरया रे बाप्पा.
मोरया रे बाप्पा.
विरू तोंड दाखव.
हा पकडा.
हा मोरया रे बाप्पा मोरया रे मोरया रे बाप्पा मोरया रे मोरया रे बाप्पा मोरया रे बाप्पा मोरया रे.
मोरया मोरया रे मोरया रे गणपती बाप्पा मोरया
गणपती बाप्पा
मोरया
मंगल मूर्ती आला रे आला, गणपती आला, गणपती आला.
मोरया. आला आला रे आला.
गणपती बाप्पाचे आगमन झाल्यापासून घरात खूप प्रसन्न वाटत आहे. आज माझा व आईंचा लेकाचा उपवास असल्यामुळे आम्हा दोघींसाठी रव्याची खीर बनवली आहे. बाबांसाठी, त्यांच्यासाठी व विरूसाठी इतर साधे जेवण बनवले आहे.
वीरू आता दुपारी झोपला आहे, तोपर्यंत मी आपल्या लाडक्या बाप्पासाठी खपली गव्हाची खीर, दोन प्रकारचे मोदक बनवणार आहे. अख्खे खपली गहू होते, मिक्सरला लावून गरम पाण्यात भिजत ठेवले आहेत. चांगले भिजल्यानंतर आता मी या मोठ्या पातेल्यामध्ये शिजवून घेते. भिजवलेले गहू घालायच्या आधी एक ग्लास पाणी उकळी आणून घ्यायचं. पाण्याला चांगली उकळी आल्यानंतर त्यामध्ये थोडंसं मीठ घालून घेतो. भिजवलेले गहू घालतो. खीर शिजत आहे तोपर्यंत सारणाची तयारी करून घेतो. आधी गहू व तांदळाच्या पिठाचे मोदक बनवायचे ठरवले होते, परंतु आता गणपती जास्त दिवस असल्यामुळे आज फक्त गव्हाचे मोदक बनवतो आहे.
दुसऱ्या दिवशी उंदीर बीजे असल्यामुळे आईंनी घरातील वेगवेगळे कडधान्य एकत्र करून भिजवत घालण्यासाठी ठेवले होते. आज दिवसभर खूप धावपळ झाली, तरीही बाप्पा आपल्या घरी आल्यामुळे एक वेगळाच आनंद होता. हा छोटासा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.